चालू करू का?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक सोप्या पद्धतीने मुरघास कसा बनवायचा याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. आता हे मुरघास बनवण्यासाठी ही मका आणलेली आहे. या मकाची एकदम बारीक कुट्टी करणे चालू आहे. ही कुट्टी करून जे आपल्याला उन्हाळा नियोजन आहे, उन्हाळ्यात जनावरांना चारा व्यवस्थित हिरवा चारा मिळण्यासाठी ह्या मकाचा मुरघास आपल्या सोप्या पद्धतीनं, कारण मुरघास बनवायला वेगळी वेगळी पद्धत वापरल्या जाते. जसं की मुरघास बनवण्यासाठी स्पेशल मशीन मिळतात, पण ती मशीनला जास्त खर्च येतो, म्हणून शेतकऱ्यांनी घरी एक आपली जी कडबा कुट्टी मशीन आहे त्याद्वारे मुरघास बनवणे आणि ते मुरघास व्यवस्थित उन्हाळ्याच्या चारा नियोजनासाठी दाबून ठेवणे. आता मुरघास आपण कसा तुडवला जातो व कसा तो एका पन्नीत भरला जातो तो आपण बघूया. आता यांनी काय केलंय, इथं देशी जुगाड वापरलाय. म्हणजे दोन दोन बाज बाज म्हणतात, काही जाग्यात चार पाय म्हणतात. त्याला मुरघासाची पन्नी फिट केलेली आहे, त्याला भोत मानला जातो आमच्या इकडे, तिकडे तुमच्या भाषेत काय माहिती. त्याला त्याच्यात पॅक तुडवण्यात चाललंय. आपण व्यवस्थित जवळ जाऊन त्याचा व्हिडिओ पाहूया. मामा, हा मुरघास बनवण्यासाठी का सुरुवात केली तुम्ही सकाळी?
सकाळी 7 वाजल्यापासून मका तोडली आम्ही. 10 वाजल्यापासून कटर करायला चालू केलं.
10 वाजल्यापासून कुट्टी करण्यास चालू केलं.
हा.
तर मका तोडायला हे भोत भरायला व्यवस्थितरित्या किती टाइम लागेल एक भोत भरायला?
आता एक बोत भरायला दोघ जण आहे, म्हणजे आम्ही चौघ जण काम करतो तिथं.
एका भोतासाठी?
हा.
तर त्याला किती टाइम लागेल?
साधारणपणे 3 घंटे लागतील त्याला.
3 तास लागते समजा की दिवसच खाते.
हा.
तर ते एक दिवस त्याच्यात सगळे घरचेच आहेत का बाहेरचे आहे काही?
बाहेरचे एक जण आहे, घरचे तिघ जण आहे.
आणि ही मुरघासाची कल्पना तुम्हाला कुठून आलेली?
मुरघास हे पश्चिम महाराष्ट्रात जास्त बनले जातो.
हा ना, हा ना, पण याच्या आधी तुम्ही पाहिलं कुठे होतं की आपण असं बनवा मराठवाड्यात?
नाही, माया स्वतःच मीच बनवला होता एक बोट.
आधी, याच्या आधी?
हा.
त्यावेळी हीच कुट्टी मशीन होती का वेगळी होती?
नाही, वेगळी होती.
तर ह्या कुट्टी मशीनीत काय फरक वाटला तुम्हाला, जास्त बारीक का सेम तेच?
नाही नाही, जास्त बारीक करते मी.
तर बारीक उपयोगी पडतंय का मीडियम काय ते?
बारीक बारीक.
बारीक लागतं. तर आम्ही आता भोतावाल्याकडे जाऊन व्यवस्थित दाखवतो.
बर बर.
हे पहा मित्रांनो, इथं भोत चालू आहे. आता हे काय होतं, हे हवा बंद पॅक केलं म्हणजे हे आपल्याला 12 महिने का बी हिरवा चारा, दूध दूध व्यवसायात हिरव्या चाऱ्याला खूप महत्व आहे. तर 12 महिने का बी हिरवा चारा मिळतो. त्यामुळे आता हे आमच्या इथे पहिलाच बार करून पाहण्याचा प्रयोग चालू आहे. तर ते यशस्वी होईल, कारण त्यांना अनुभव आहे, पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी पाहिलं होतं, याच्या आधी त्यांनी एकदा केलं.
आता ह्या दोन दोन बाजी बांधलेल्या आहेत. याच्या आधी मी पाहिलं होतं तेव्हा ते दोन इंगल करतात पीठ, त्याचं स्टँड बनवतात आणि त्या स्टँडला पॅक करून मग तुडवतात. पण जास्त खर्च न करता कमी खर्चात कसं होईल त्याची इथं काळजी घेतलेली आहे. कारण दुधाला म्हणावा तसा भाव नसल्यामुळे प्रत्येक गोष्ट उपलब्ध होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आता मुरघास बनवून चालणं त्यांनी देशी जुगाड वापरून हे बनवलं आहे. किती बसन? किती क्विंटल बसन? एक टन बसतो. 10 क्विंटल, 10 क्विंटल मुरघास बसतो.
सध्या आहे आता फेमस. जायचं की ना.
या ना इकडं. आता आपण पाहू, आता ते 10 क्विंटलाचा म्हणजे एक टनाचं एक भोत आहे, तर सरासरी तुम्हाला किती दिवस जाईल तो?
काय एक 3 एक महिने जाईन एक टन.
एक टन 3 महिने.
हा.
सरासरी एका गायला एका दिवसाला किती किलो?
एका गायला 10 किलो.
10 किलो लागतात. आपल्याकडे 3-4 आहेत.
हा.
आणि बैलाला?
बैलाला बी नाही ना चालू.
बैलाला चालू आहे का? काय
हा, याने 3 टनाचा बहुत खाल्ला नाही ना.
ह्या दूध देते म्हणून यांनाच का बैलाला बी टाक?
नाही नाही, बैलाला पण.
असं. गाई मस्त आहे, तयार आहे. किती लिटर दूध निघतं सध्या?
सध्या 40 लिटर.
40 लिटर. तर तिन्ही देते?
हा.
गाभण असतील?
ही जण आता सोडायची.
ही आता किती महिन्याची गाभण?
7.
7 महिन्याची. आता याला ठेपा किती वेळा महिन्यापासून?
7 आणि 4-8 दिवस पिळायची समजा ती.
4-8 दिवसांनी ठेपा समजा, 3 महिने ठेपा सरासरी. आणि ही
ही 3 महिन्याची, ह्या 3-3 महिन्याच्या दोन्ही बी.
गाभण म्हणजे आणखीन 4-4 महिने दूध देतात.
हा.
तर मुरघासाची संकल्पना चांगली आहे, कारण उन्हाळ्यात सरासरी हिरवा चारा मिळत नाही, त्याच्यामुळे एक चांगलं नियोजन केलं आहे तुम्ही.
हा. उन्हाळ्यात पण आणि पावसाळ्यात पण. आपल्याला पावसाळ्यासाठी स्टॉक चाललाय आता.
हे पावसाळ्यासाठी चाललं समजा.
हा.
पावसाळ्यात पावसामुळे मका येत नाही आणि मग हा, डुकराचं तर लयच अडचण आहे मोठी.
येत नाही, डुकरं ठोत नाहीत.
पण बरं आहे, चांगलं नियोजन आहे. हे एकदा सक्सेस झालं तर तुमची बी नंतरची परेशानी वाचन, कारण पावसाळ्यात गवत बी भेटत नाही घ्यायला. आणि फक्त दूध व्यवसाय म्हटलं की फक्त गाजरे गवतावर सक्सेस होऊ शकत नाही, त्याला मकाच आवश्यकता.
नाही,
पण मकावर रोगराई येते, ती कसं नियोजन केलं तुम्ही?
आळीच्या फवारणी घेतल्या आपण, 3 फवारणी.
सक्सेस झालं का पण?
हा.
आणि ही मका जात कोणती?
ही ॲडव्हान्टास कंपनीची.
तर हिच्यात पहिल्या मकापेक्षा सुधारणा आहे का काही?
हा, कणस जास्त लागते, 3 कणस लागायचे.
हो ना, पण आपण चाऱ्यासाठी घेतली होती ना, कणसाचं काय आपल्याला संबंध नव्हता.
हा, नाही, कणसामुळेच मुरघास चांगला बनतो.
हा, तर पुन्हा मकामुळे तर ते चांगला फरक आहे.
गाईची जनावरांची तब्येत चांगली बनती. कणसात आलेली मका ती.
हा ना. तर आता हे याच्यात हिरवा राहतो का पण नक्की का असा
त्या आता 45 दिवस असा पॅक बंद ठेवायचं त्याला.
हा.
45 दिवसाच्या नंतर खोलायचं आपल्याला.
खोलायचं तर सुकत तर असेलच.
हा, सुकवतो, पण ते गायला खायला पौष्टिक आहे ना ते.
खायला पौष्टिक राहतं. आता ते भोत तिथंच फिट करायचा का सावलीला टाकायचं?
नाही नाही, तिथंच उन्हातच आपल्याला.
आता उन्हात राहील तरी काय अडचण नाही समजा.
नाही.
असे किती भोत करा तुम्हाला?
5.
5 भोत, 5 टन चारा.
हम्म.
चालतंय. अशीच नवीन नवीन प्रयोग करीत राहा. आमच्याकडून तुमच्या व्यवसायाला शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.